नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याची अनेक वैशिष्ट्ये तुम्ही आतापर्यंत माध्यमांमधून ऐकली असतील. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर नियंत्रण रेषेपासून जवळजवळ 150-200 किलोमीटर दूर असलेलं हे गाव आहे आणि हे अत्यंत आवडतं असं पर्यटन स्थळ आहे. तिथे हा पर्यटकांवर केला गेलेला हल्ला आहे, हे त्याचं वैशिष्ट्य होतं. या हल्ल्यानंतर अर्थातच लोकांच्या अपेक्षा प्रचंड उंचावलेल्या आहेत मोदी सरकारकडून आणि ज्या पद्धतीने भारताने आतापर्यंत प्रत्युत्तर दिलेलं आहे पाकिस्तानच्या आगळीकींना, तशाच प्रकारे उत्तर याही वेळी भारत सरकार देईल अशी अपेक्षा आज जनता करते आहे, व्यक्त होताना दिसते आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कशा प्रकारे त्याला प्रत्युत्तर द्यायचं ही गोष्ट अर्थातच मोदी सरकारच्या हातामध्ये आहे आणि त्याप्रमाणे त्याचं उत्तर दिलं जाईल ही गोष्ट खरी आहे. अर्थातच हा हल्ला जो झालेला आहे तो सीमेपलीकडून आलेले दहशतवादी इथपर्यंत पोहोचले आणि त्यांनी घडवलेला हल्ला होता. याचाच अर्थ असा की स्थानिकांच्या मदतीशिवाय 150-200 किलोमीटर आतपर्यंत असे दहशतवादी येऊन पोचत नसतात. तेव्हा ही स्थानिकांची मदत कशी मिळाली आणि त्याच्यासाठी पोषक वातावरण का तयार झालं याचाही विचार सरकारला करावा लागेल. हा ठीक आहे, त्यांनी तुम्हाला 2 मारलेत म्हणून तुम्ही त्यांना 100 मारलेत, अशांनी जनतेच्या अपेक्षा ज्या आहेत त्यांना सध्याला समाधान त्यांचं होऊन जाऊ शकेल, परंतु हा प्रश्न जर का सोडवायचा झाला तर त्याच्याकडे मात्र वाटचाल होणार नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हा जो स्थानिकांचा प्रश्न आहे तो महत्वाचा प्रश्न आहे. मला वाटतं माझे काही परिचित जे जम्मू काश्मीरला जाऊन आलेले होते, खास करून काश्मीरच्या पर्यटनासाठी, त्या सगळ्यांनी असं सांगितलेलं की कुठे ना कुठेतरी दबलेल्या आवाजामध्ये या लोकांच्या मनामध्ये संताप आहे. ते आज शांत आहेत पण कधी ना कधीतरी त्याचा उद्रेक होईल आणि ही माणसं जी आहेत ती त्या अतिरेक्यांना कदाचित साथ सोबत देऊ शकतील असं सांगणारे काही जण होते. दुसरे सांगणारे जे आहेत ते असं आहे की सरते शेवटी त्यांचा एकदा रोजी रोटी एकदा तिथे तयार व्हायला लागली की मग अशा प्रकारच्या हल्ल्यांना विरोध करण्यासाठी तीच मंडळी उभी राहतील आणि ती भारत सरकारसाठी एक पॉझिटिव्ह गोष्ट होऊन जाईल. या दोन्ही गोष्टी कदाचित त्याच्यामध्ये तथ्य असेल, 50%, 60%, 70% कुठे झुकलेलं आहे हे आज आपल्याला सांगता येणार नाही. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की 26/11चा हल्ला जसा स्थानिकांच्या मदतीशिवाय पूर्ण होऊ शकला नसता, तसाच हा हल्ला सुद्धा स्थानिकांच्या मदतीशिवाय पूर्ण होऊ शकला नसता, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून स्थानिकांची मदत काय होती आणि त्याची मुळं कुठपर्यंत गेलेली आहेत ह्याचा छडा लावण्याची जरूर गरज आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून जे मला प्रतीत होतंय ते तुमच्यासमोर मांडते. तुम्हाला जर का आवडत असेल तर ही गोष्ट जी आहे ती तुम्ही अनेकांपर्यंत पोहोचू शकता. एक लक्षात घ्या, काश्मीरमधली परिस्थिती स्थिरस्थावर होत असली तरी देखील सरकारने जवळजवळ 4-4.5 वर्ष तिथे निवडणुका घ्यायचं टाळलेलं होतं, कारण काश्मीर सारख्या दीर्घकाळ अशांततेमध्ये काढलेल्या प्रदेशाला स्थिरस्थावर करण्यासाठी सुद्धा दीर्घकाळ लागतो. ही गोष्ट लक्षात ठेवून केंद्र सरकार पावलं टाकत होतं, परंतु काही अतिरेकी NGOs या कोर्टामध्ये गेल्या आणि तिथे निवडणुका घेतल्या पाहिजेत असा आग्रह धरला आणि कोर्टाने तसा आदेश दिला, म्हणून ऑक्टोबर पूर्वी तिथे निवडणुका घेणं केंद्र सरकारला बाध्य झालं आणि तशा प्रकारे निवडणुका घेतल्या गेल्या. आज लोक असं सांगता आहेत की ह्या निवडणुका झाल्यानंतर जे सरकार स्थापन झालं तिथे त्यांचा आश्रय आपल्याला मिळणार याच्या खात्रीमधूनच पूर्वीचे जे एजंट होते ते उजळ माथ्याने समाजामध्ये वावरायला लागले. म्हणजे जोपर्यंत केंद्राची सत्ता होती तोपर्यंत ही माणसं दबून होती, ती विशेष प्रकारे सरकारच्या कामामध्ये अडथळे आणताना दिसत नव्हती. पण एकदा का आपलं सरकार तिकडे आलेलं आहे, विराजमान झालंय हे समजल्यानंतर ही मंडळी ऍक्टिव्हेट झाली, हे लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही म्हणाल ऍक्टिव्हेट होऊन काय, की त्या तिकडची जर का शांतता सुव्यवस्था ही थेट केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हातामध्ये आहे तर तिथे मुख्यमंत्री बसवून त्यांना काय फायदा होता. पण एक लक्षात घ्या की वर्षानुवर्ष या मंडळींचे स्थानिक पोलीस स्टेशनशी लागेबंधे आहेत. एक फोन कॉल गेल्यानंतर तो जो स्थानिक पोलीस ठाण्यातला जो अधिकारी आहे तो ज्या प्रकारे रिॲक्ट करेल तशी रिॲक्शन तुम्हाला कदाचित दिल्लीच्या गृह मंत्रालयातून फोन गेल्यानंतर मिळणार नाही, कारण अर्थातच ते संबंध जे आहेत ते अतिशय दीर्घकालीन आहेत आणि ह्या मंडळींना आता सत्तेमध्ये सहभाग मिळालेला आहे म्हटल्यानंतर लोकल पोलीस स्टेशन जे असतं ते थोडंफार दबावाखाली येऊ शकतं आणि या वातावरणामुळेच ही मंडळी 100-150 किलोमीटर, 150-200 किलोमीटर, पहलगाम काही जवळ नाहीये, LOC पासून बराच आत असलेला प्रदेश आहे, तिथपर्यंत ही पोचू शकली. याचाच अर्थ असा की जे स्थानिक सरकार आहे जे स्थानिक म्हणजे आपण नेहमी म्हणतो की जे कडधान्य असतं ना, तुम्ही घरामध्ये आणून ठेवलेलं असतं, त्याला अंकुर फुटत नाही. ते जोवर तुमच्या डब्यात असतात तोवर त्याला अंकुर फुटत नाही. तुम्ही ते पाण्यात भिजवत घालता आणि मग त्याच्यावरती थोडासा दाब ठेवण्यासाठी वजन ठेवता. ते वजन ठेवलं की त्याला असं वाटतं की अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आता मला अंकुरता येईल, आणि असं म्हणून अंकुर फुटायला सुरुवात होते. ती प्रोसेस इकडे झालेली आहे. तेव्हा स्थानिक सरकारचा सुद्धा या गोष्टीमधला जो सहभाग आहे त्याचा छडा लावण्याची गरज आहे. आणि इतकंच नाही तर वेळ आली तर आज आपण पश्चिम बंगालबद्दल बोलत होतो, मुर्शिदाबादमध्ये जे झालं त्याच्या बेसिसवरती, त्याच्या आधारावर पश्चिम बंगालमधलं राज्य सरकार उडवून टाकता येईल का ह्याचा सरकारने विचार करावा म्हणत होतो. काश्मीरमध्ये तुम्ही काय म्हणाल, हे सरकार जे आहे हे टिकवण्याची काही गरज आहे का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि एक लक्षात घ्या, कशा प्रकारे रंग दिले जातात हेही बघा तुम्ही. मला वाटते 3-4 दिवसापूर्वीच एक मोठी बातमी रंगून रंगून सांगितली जात होती. रॉचे पूर्व प्रमुख एस दुलत यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी असा आरोप केलेला आहे की 370 कलम हटवणं हे कोणालाही शक्य नव्हतं, ते मोदी सरकारला शक्य झालं कारण काश्मीर मधल्याच काही लोकांनी त्यांची साथ दिली. आता हे दुलत साहेब जे आहेत ते त्या काळापूर्वी काय म्हणत होते लक्षात घ्या. त्यांनी एक मुलाखत दिलेली होती, तुम्हाला आठवत असेल, आणि ते म्हणाले की काश्मीरमध्ये जर का सोल्युशन काढायचं असेल, तोडगा काढायचा असेल तर ह्या ज्या दोन फॅमिलीज आहेत म्हणजे मेहबूबा मुफ्ती आणि फारुख अब्दुल्ला, ही दोन घराणी ही तिथल्या राजकारणामध्ये हेवीवेट्स आहेत आणि त्यांना काय म्हणतात कॉन्फिडन्समध्ये घेतल्याशिवाय तुम्हाला तिथे राजकीय तोडगा काढता येणार नाही. मग त्या मुलाखतकारांनी प्रश्न विचारला दुलतना की मग हे जर का इतकं स्पष्ट आहे तर काश्मीर प्रश्नावरचे ज्यांना तज्ञ समजले जातात ते आपले डोभाल साहेब, अजित डोभाल साहेब ह्याच्यावरती तोडगा का काढत नाहीत? तेव्हा दुलत म्हणाले की डोभाल हुशार आहेत, ते माझ्यापेक्षाही चुलाख आणि हुशार आहेत, त्यांना हे सगळं माहिती आहे, ते हा राजकीय तोडगा काढत नाहीत कारण त्यांच्यावरती राजकीय दबाव आहे, असा आरोप या दुलत यांनी केलेला होता. मग अचानक आता नव्याने दुलत असंच आता सांगायला लागलेत आपल्याला की फारुख अब्दुल्लांनी मोदी आणि शहांना साथ दिली म्हणून 370 जाऊ शकलं, अन्यथा गेलं नसतं. हा जो सगळा गडबड घोटाळा आहे, ही सगळी जी परिस्थिती ही अशा प्रकारे स्टोरी तुमच्या समोर ठेवली जाते, ती कशी जाते बघा आणि त्याची दिशा कुठे आहे ती बघा, मग तुम्हाला लक्षात येईल की काय नेमकं घडतं आहे. दुलत यांनी जे सांगितलेलं आहे ते ते स्ट्रेस करतायत.
तुमची मेहबूबा मुफ्ती आणि अब्दुल्ला ह्या दोन घराण्यांपैकी एकाच्या हातात सत्ता द्या, अन्यथा हीच कथा चालू राहील पुढे. ही त्यामागची खरी धमकी आहे. धमकी ओळखायला पाहिजे. आणि अगदी 5-6 दिवसापूर्वीचं जसं हे नाट्य इकडे घडत होतं तसं पाकिस्तानच्या भूमीवरती दुसरं नाट्य घडत होतं, <clears throat> ज्याला आपण अनिवासी भारतीय म्हणतो, जे प्रवासी भारतीय संघटना आपण केली आहे, तसेच परदेशामधून आलेले पाकिस्तानी त्यांच्या समोर जनरल आसिम मुनीर यांचं जे भाषण झालेलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी मोठ्या शब्दामध्ये द्विराष्ट्रवाद हा कसा महत्वाचा होता आणि वेगळी भूमी मुस्लिमांसाठी का आवश्यक होती त्याच्यावरती जोरदार प्रतिपादन केलं आणि आपली जी भूमिका आहे त्याच्यापासून आपण तसूभरही ढळलेले नाही आहोत हे वारंवार समजून सांगितलं. आणि तेव्हाच शंका आलेली होती की मुनीर जर का अशी टोकाची भूमिका घेत असतील तर मग काश्मीरमध्ये काहीतरी घडू घातलेलं आहे आणि ते काय घडू घातलेलं आहे त्याचं प्रत्यंतर आता आपल्याला आलंय. तेव्हा ह्या सगळ्या घटना ज्या असतात त्या वेगवेगळ्या घडत असतात, पण त्या एकत्रित जोडल्या तर आपल्यासमोर चित्र उभं राहतं. आणि ही फार अतिशय <clears throat> मी म्हणेन डिस्टर्बिंग, व्यथित करणारी गोष्ट आहे. ह्याच्यावरती मी सांगितलं त्याप्रमाणे ते जे चार कोणी अतिरेकी आहेत त्यांना मारणं हे त्याचं सोल्युशन नाही, उलटा जाऊन पाकिस्तानमध्ये हल्ला करणं हे सुद्धा त्याचं सोल्युशन थोड्याफार काळापुरतं चालेल, परंतु त्यांनाही ते हवंच आहे, हेही लक्षात घ्या. त्यांना जर का ते वाढवायचं असेल, कल्पना नाहीये की हे पाकिस्ताननी कोणाच्या चिथावणीने केलेलं आहे, अमेरिकेच्या चिथावणीने तर नक्कीच केलेलं नाहीये. घटना घडल्यानंतर पहिले प्रतिसाद देणारे जर का कोणी विदेशी पाहुणे राज्यकर्ते असतील तर ते व्लादिमीर पुतीन होते. पुतीननी ताबडतोबीने आपला मेसेज पाठवला, भारताच्या बाजूला आपण उभे होत सांगायला. ज्या सौदी अरेबियाचा दौरा अर्धा सोडून मोदींना परत यावं लागलं, तो सौदी तुमच्या बाजूला आहे आणि UAE सुद्धा तुमच्या बाजूला आहे. मग त्यांना चिथावणी देणारा एकच देश उरतो आणि त्याचं नाव चीन आहे, हे विसरू नका. चीनला ह्या सगळ्यामध्ये काय स्वारस्य आहे ह्याचा जर का तुम्ही मागोवा घेतलात तर तुम्हाला उत्तर मिळू शकतील. अमेरिकेने जे तारीफ युद्ध शी जिनपिंग यांच्यावर लादलेलं आहे त्याच्याने त्यांचा गळा घोटला गेलाय, श्वास गुदमरलाय. <clears throat> त्याच्यामध्ये भारताने आपल्याला मदत करावी ही अपेक्षा आहे. ती मदत भारत करायला तयार नाही आणि म्हणून तुमचा हात पिरगळण्याची कामं चालू आहेत.
असाच ह्याच्यातून अर्थ निघू शकतो. त्याच्या पुढे नांगी टाकण्याची गरज नाही. आणि जर का या सगळ्या गोष्टीला भारताचे अंतर्गत राजकीय पक्ष आणि फोर्सेस मदत करत असतील तर त्यांना त्यांच्यावरती कायमचा बंदोबस्त करायची सुद्धा गरज आहे, हेही विसरून चालणार नाही. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या.